मी ज्या नेवासा मतदारसंघामधून येतो त्या क्षेत्रामध्ये संपूर्ण राज्यामध्ये प्रचंड अतिवृष्टी झाली आणि माझ्या मतदारसंघामध्ये देखील प्रचंड अतिवृष्टी झाली. जवळजवळ 81,000 हेक्टरच्या वर क्षेत्र त्या ठिकाणी बाधित झालेलं आहे आणि हे होत असताना संपूर्ण पंचनामे करण्याचा प्रयत्न केला. काही शेतकऱ्यांना त्या ठिकाणी पंचनामे झालेला निधी देखील प्राप्त झालेला आहे, परंतु नजर चुकीनं काही पंचनामे त्या ठिकाणी बाकी आहेत आणि ते करण्याची संधी या ठिकाणी आपण द्यावी. त्याचबरोबर मी ज्या मतदारसंघातून येतो त्याला लगत जायकवाडीचं बॅकवॉटर क्षेत्र आहे आणि कमी पाऊस जरी झाला तरी त्या बॅकवॉटरच्या क्षेत्रामध्ये अनेक गावं, आमच्या जवळजवळ 25 ते 26 गावं त्या ठिकाणी बाधित होतात आणि त्या जमिनी खरडून जातात. आणि म्हणून यावर्षी तर अतिवृष्टी झालेली आहे, अनेक जमिनी खरडून गेलेल्या आहे, परंतु शासनानं खरडून गेलेल्या जमिनीला म्हणावा असा निधी त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलेला नाही. आणि म्हणून माझी शासनाला विनंती आहे की अशा ज्या जमिनी खरडून गेलेल्या आहे त्याच्यासाठी विशेष त्या ठिकाणी पॅकेज देऊन त्या शेतकऱ्यांना दिलासा द्यावा, कारण त्या शेतकऱ्यांना जमिनी शिल्लक त्या ठिकाणी राहिलेली नाही आणि म्हणून माझी विनंती आहे. त्याचबरोबर या ठिकाणी कृषी अंतर्गत राज्य कृषी यांत्रिकीकरणामध्ये मोठ्या प्रमाणात सोडत झालेली आहे. बऱ्याच लाभार्थींनी लकी ड्रॉ मध्ये नंबर निघालेले आहेत. ड्रॉ झाल्यानंतर यंत्र खरेदी करण्यासाठी पूर्वसंमती मिळणे आवश्यक असते. बऱ्याच लाभार्थींना यांत्रिकीकरणासाठी लागणारे कागदपत्र अपलोड केलेले आहेत. दिनांक 25 नोव्हेंबर 2025 पासून ते आजपर्यंत पूर्वसंमतीचे देण्यासाठी ऑनलाईन टॅब बंद आहे. सदर टॅब चालू नसल्यामुळं लाभार्थींना पूर्वसंमती मिळत नाही आणि पूर्वसंमती न मिळाल्यामुळं लाभार्थी यंत्र खरेदी करता येत नाही.
आता मुश्किल आहे, आता येणार नाही. प्रयत्न करू, प्रयत्न करू.
भारतासारख्या शेतीप्रधान देशामध्ये शेतकऱ्यांच्या शेतीमालाला चांगला भाव मिळावा यासाठी संघटित प्रयत्न व्हावेत. पारंपरिक पद्धतीनं कृषी उत्पन्न बाजार समिती शेतकऱ्यांना न्याय देण्यास असमर्थ ठरत आहे आणि म्हणून त्यामुळे आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून शेतकऱ्यांना शेतमाल त्या ठिकाणी शहरी भागात ग्राहकांना तत्परतेने उपलब्ध होण्यासाठी डिजिटल इन्फ्रास्ट्रक्चर उभं करावं ही विनंती मी या ठिकाणी करतो. त्याचबरोबर या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम विभागाचा विषय माझा आहे. यामध्ये प्रचंड अतिवृष्टीमुळे बरेच रस्ते त्या ठिकाणी खराब झालेले आहेत. जे प्रमुख गावांना जोडणारे मार्ग आहेत ते खराब झालेले आहेत आणि ऊसाचं प्रचंड क्षेत्र असल्यामुळं ऊस वाहतूक चालू आहे. अनेक पूल वाहून गेलेले आहे. कसं तरी कसरत करत मोठमोठे लोडिंगचे ट्रॅक्टर ट्रक त्या ठिकाणून जातात आणि म्हणून अतिवृष्टीने बाधित झालेल्या सर्व रस्त्यांना विशेष निधी त्या ठिकाणी उपलब्ध करून द्यावा ही विनंती करतो. त्याचबरोबर मी ज्या मतदारसंघामधून येतो त्या माझ्या मतदारसंघामध्ये एक तीर्थक्षेत्र श्री क्षेत्र देवगड आहे. या देवगड गावाला जोडणारे 13 गावं त्या ठिकाणी नदीपात्राच्या पलीकडे आहेत आणि अनेक विद्यार्थी एक अतिशय चांगलं विद्यालय त्या ठिकाणी असल्यामुळं धोकादायक पद्धतीनं बोटीनं ये जा करतात आणि 2019 मध्ये चालू करण्यात आलेल्या या पुलाचं काम अपूर्ण आहे. परंतु जायकवाडी धरण कार्यक्षेत्रात झालेल्या पावसामुळे पुलाचे काम पूर्ण होऊन पुढे काम अपूर्ण राहिलेले आहे आणि म्हणून सध्या 5-6 मीटर पाणी त्या ठिकाणी आहे आणि या पुलाला विशेष निधी उपलब्ध करून देऊन हा पूल चालू करावा, जेणेकरून या विद्यार्थ्यांना पदचारी पूल तो आहे, ही विनंती करतो.
चला, कन्क्लूड करा, कन्क्लूड करा, कन्क्लूड करा.
थोडक्यात वन विभागाचा विषय आहे. काल दिवसभर फार मोठी चर्चा बिबट्यांच्या बाबतीत त्या ठिकाणी झाली, परंतु माझी विनंती आहे की आपण वन क्षेत्रामध्ये शेळ्या सोडणं, चर खाणं, भिंती बांधणं हे होईल, परंतु सध्या कारखाने चालू झाल्यामुळं ऊस तोडीचं प्रचंड प्रमाण त्या ठिकाणी असल्यामुळं या ऊस तोडी झाल्यामुळं बिबट्यांचा वावर पार घरापर्यंत त्या शेती वस्तीपर्यंत वाढलेला आहे आणि म्हणून माझी विनंती आहे की मोठ्या प्रमाणात सध्या तात्पुरते पिंजरे जर उपलब्ध करून दिले आणि रात्रीची जी लाईट आहे ती अतिशय रात्रीची धोकादायक लाईट आहे, सर्व माझ्या तालुक्यातल्या जनतेला दिवसाची लाईन उपलब्ध करून द्यावी ही विनंती करतो.
चला, चला, कन्क्लूड करा. चला, सन्माननीय सदस्य श्री रोहित पवार.
धन्यवाद.